Hello guys, good morning. हां, गुड मॉर्निंगच आहे अजून. तर मी आता रेडी झाले आणि चालली आहे कोपरगावसाठी निघते आहे. म्हणजे बॅग पण रेडी आहे. ही एक आणि एक छोटी, अशा दोन बॅगा घेऊन जायच्या मला. तर आता मी ऑटो बुक करणार, खराडी बायपासला जाणार, तिथून चांगली बस भेटली तर बरं आहे. आणि मग मला वाटतं नगरपर्यंतच, आणि नगरमध्ये मग चेंज करायला लागेल. तर चला भेटूया उद्या. एंगेजमेंट आहे, माझी रूममेटच आहे ती, त्याची एंगेजमेंट आहे. तर ते कालच गेले आहेत, मला पण कालच त्यांच्यासोबत जायचं होतं, पण कालच्या ऑर्डरसाठी मला जाता नाही आलं ऑर्डरमुळं. तर सो चला बघूयात काय काय आज एक्सपिरियन्स येतो.
खाली येऊन थांबले मी, ऑटो येते. बघा, ही एक बॅग आणि ही एक बॅग, दोन बॅग्स मला कॅरी करायच्या. तर डायरेक्ट कोपरगावची बस मला भेटली, बरं झालं. मला वाटलं होतं नगरमध्ये चेंज वगैरे करावे लागेल, पण नशीब चांगलं आहे माझं, डायरेक्ट कोपरगाव भेटली. आणि आता जेवणासाठी थांबले एका ठिकाणी. मी पण जेवण झालंय माझं, म्हटलं आता जरा आपला ब्लॉग शूट करावा. तर लवकरच पोहोचेल मी, मला वाटतं आज नाही होणार लेट मला. नगरच्या जवळच आहे आता, नगरच्या जवळजवळ आले, थोड्या वेळात नगरमध्ये पोहोचल, एक तासामध्ये कमीत कमी, कदाचित एक तासापर्यंत नगरमध्ये पोहोचल, नंतर कोपरगाव. झाले आहे वेळ, बस निघाली आता. चिप्स घेतले मी बसमध्ये खायला. पोटॅटो चिप्सपेक्षा बनाना चिप्स आवडतात मला जास्त. I hope माईकमुळे आवाज चांगला येत असेल आता गर्दीमध्ये. शिवशाही पाहिजे होती मला, पण नाही भेटली, जाऊ द्या. मी ऑटोमधून उतरले आणि लगेच ही बस आली पहिलीच, आणि डायरेक्ट होती, त्यामुळे मग मी पण विचार केला, म्हटलं चला लवकर जाणं महत्वाचं आहे आपलं, रात्र व्हायच्या अगोदर. फर्स्ट सीटच भेटले मला, आता मस्त झोपून घेणार नगरमध्ये जोपर्यंत.
चला आता मी आली आहे शिर्डीमध्ये. डायरेक्ट बस असल्यामुळं मला काय मध्ये उतरता नाही आलं. पुन्हा एकदा मी नक्की जाणार आहे शिर्डीला, खूप दिवस झाले मी शिर्डीला गेले नाही आता. त्यानंतर मला जिथे उतरायचं होतं कोपरगावमध्ये, तिथे मी उतरली आहे. साईबाबांचंच मंदिर होतं हे पण.
गाईज जस्ट मी आता पोहोचले साई कॉर्नरला, मला उतरायचं सांगितलं होतं, मला घ्यायला येत आहेत आता, तोपर्यंत मी थांबले इथं. अशा प्रकारे मस्त साईबाबांचं मंदिर आहे, कोपरगाव साई कॉर्नर म्हणतात त्याला वाटतं, साईबाबा तपोभूमी मंदिर कोपरगाव.
अहिल्यानगर, तिथं अहमदनगर आहे पण आपला अहिल्यानगर म्हणायचं आपण, आणि इतरांना पण म्हणायला लावायचं. मी नेहमी अहिल्यानगरच म्हणते आणि छत्रपती संभाजीनगरच म्हणते. जर आपल्या समोर कोणी म्हणत असेल अहमदनगर किंवा औरंगाबाद तर त्यांना सांगा आता अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच असणार. अशा प्रकारे किती वाजता पोहोचले मी? सव्वा पाच. पेरू घेते बाबांकडून. एक किलो द्या. तुम्ही कुठालचे बाबा?
इथला
कोपरगावचे प्रॉपर?
कोपरगाव.
इकडे पहा ना, याच्यात पहा.
नाही नाही, प्रॉपर मी तिकडच आहे.
कुठालचे प्रॉपर?
गंगापूर,
गंगापूर. एवढं लांब आले का तुम्ही?
गंगापूर वायगाव मांजरी.
वायगाव मांजरी. द्या. दरवेळेस लावता का तुम्ही? रोजच असतं का तुमचं?
हा, मी पण राहिलं इथंच आहे बाई मी.
कधीपासून?
मला इथं पन्नास वर्ष झाले.
किती वर्ष?
पन्नास.
पन्नास वर्ष. अरे वा. द्या. बाबा गंगापूरचे पण कोपरगाव मध्ये आहे पन्नास वर्षापासून. जस्ट असं ट्राय केला.
सत्तर साली सत्तर साली इथं आलो मी, सत्तर साली.
सत्तर झाली.
हा.
अरे वा. काय म्हणले?
वय एक्क्याऐंशी आहे.
एक्क्याऐंशी वय.
हम्म.
आणि तुमच्या घरी कोण असतं?
माझ्या घरी मला तीन मुलं आहे, सुना आहे दोन, नातू आहे, नाती आहे, हा, बायको आहे.
हा. अरे वा, मोठा परिवार आहे मग.
माझं पस्तीस कुटुंब, आम्ही पाच भाऊ आहे, दोन बहिणी आहे मला.
हा का? अरे वा, पस्तीस. सगळे एकत्र आहे?
नाही, वेगळे वेगळे.
नाही, तरी पण छान. तुमचं वय किती म्हटले?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. तरी पण रोज उभा राहता.
हा, माल तोडून आणतो, झाडं चढवतो मी अजून.
झाडवर पण चढतो की तुमच्या घरचे आहे का मग?
हा, नाही नाही, दुसऱ्याच्या बागेतून आणतो मी.
झाडू चढून आणता?
हा, झाडावर चढून.
अरे वा, बापरे, आपल्याला आताच होत नाही का? तुमचं नाव काय बाबा?
सीताराम एकनाथ लांडे.
सीताराम एकनाथ लांडे.
हम्म.
हे कुठं असतो चल साईबाबाचा बघू मी कोपरगावला.
हा हा
चला, भारी वाटलं बोलून. प्रसाद देऊ राहिले बाबा साईबाबाचा.
हा.
हो, next day engagement day. So आता मी चालली आहे ब्राईडच्या घरी. रात्री मी मुक्कामी होते, माझ्या दुसरी रूममेट आयुष आहे तिच्या घरी मी होते आणि खूप थकले होते, त्यामुळे मी काही शूट केलं नाही तिथं. आणि आता मी जाते भाग्यश्रीच्या घरी, जिची एंगेजमेंट. ब्राईड पण आमच्यासोबतच आली बिचारी, ताबडतोब खूप दमलेली, सगळे खूप थकलेलो आम्ही पण लगेच निघालो because त्यांना पण जॉबला जायचं होतं दुसऱ्या दिवशी आणि मला पण होते कामं. तर अशा प्रकारे आता ट्रॅफिक लागल्याच्यावरूनच समजू शकतो आपण आम्ही एंटर झालेलो आहे पुण्यामध्ये, म्हणजे पुण्याच्या जवळपास. शिक्रापूरपासूनच खूप सगळं ट्रॅफिक सुरू झालं. हळूहळू हळू आम्ही आलो. खूप जास्त दमलेलो सगळेच, वैतागून गेलेलो, कधी एकदा घरी जाईल असं झालेलं.
आता वाजले सव्वा अकरा. मी आता आले जस्ट कोपरगाववरून. सव्वा अकरा वाजले. आणखी जेवण करायचं. फ्रेश झालो आल्यानंतर. आता थोडंसं मॉइश्चरायझर, स्किन ड्राय झाली खूप.
थोडंसं मॉइश्चरायझर लावायचं आणि मग झोपायचं, because स्किनला हायड्रेशन खूप इम्पॉर्टंट असतं आणि आता थंडी पण सुरू झाली, त्यामुळं मॉइश्चरायझर is most important. अजिबात ड्राय स्किन ठेवून झोपायचं नाही, थोडं तरी लावायचं. तर चला, आता मला जेवण करायचं आहे, आणखी जेवण नाही केलं आहे. तर मेकअप आर्टिस्टची लाईफ खूप स्ट्रगल असतं. सगळे म्हणतात खूप तुम्ही पैसे घेता, चार्जेस खूप घेता, पण ट्रॅव्हलिंग किती होतं. काल सहा तास लागले जायला, आज सहा ते सात तास लागले येण्यासाठी, ट्रॅफिकमध्ये भरपूर. आता मी ते व्हिडिओज टाकते. मोस्टली मला जमलंच नाही तिकडे शूट करायला, <laughs> म्हणून माईक ते घेतलं, तिकडे शूट करेन शूट करेन. पण न्यू आहे ना, नवीन आहे ना, तर थोडीशी लाज वाटते गावाकडच्या लोकांमध्ये आणखीच शूट करायला ना, त्यांना ते म्हणतील काय यांचं वा शायनिंग, त्याच्यामुळं. सो जेवढं शूट केलं तेवढं मी पोस्ट करेल. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला आता, चल बाई, घेऊ जेवण करून. <laughs> तिकडे व्हिडिओज नाही बनवला मी, काही बनवलं पाहिजे होता. जाऊ दे आता, बेटर लक नेक्स्ट टाइम.